हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आत्ता वाजले आहेत सकाळचे साडेपाच आणि सकाळी लवकर उठली, देवपूजा झाली आणि माझा योगा वगैरे पण झालेला आहे. तर कालच्या व्हिडिओला एका ताईंची मला कमेंट होती की तू कामं कशी आवरते, एवढे सगळे रूम, पार्लर वगैरे हे सगळं कसं काय आवरते, कसं टाईम मॅनेज करते. तर त्याच विषयावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि आता तुम्ही बघितलं की म्हणजे देवपूजा, आंघोळ वगैरे स्वतःचे जे कामं असतात ते सकाळी सकाळी माझे अर्धा ते पाऊण तासात सगळे झालेले आहेत आणि उरलेला बाकीचा वेळ मी आता सकाळची जी झाडझूड आहे आणि घरं पुसणं आहे, तर आजच्या दिवशी साधारण माझे सहा वाजेपर्यंत घरांची झाडझूड आणि घरं पुसणं हे क्लिनिंगचं माझं काम होऊन जाईल सहापर्यंत.
Milk, egg, fish, meat.
Why do cows and goats need to be fed on grass and oilseed tips?
Because they are milk producing food.
How does an earthworm? तर आता केशव आला होता, त्याचं काहीतरी लर्निंग मी घेतलं आणि त्याच्यानंतर आता त्यांचा मी टिफिन करण्यासाठी घेत आहे. आता तोपर्यंत मुलं पण आंघोळ वगैरे करतील. आणि जे आपण हे रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी टाकून ठेवलं होतं ना, ते रात्रभर हे करून मी आता दोघं मुलांना देऊन देईल ग्लास भरून पिण्यासाठी. आता आधी इकडं हे मी छोले उकळायला टाकून देईल, चणे. तर ताईंचं असं म्हणणं होतं की माझं काही टाईमटेबल आहे का कामांचं वगैरे, तर तसं टाईमटेबल नाही आहे ताई. टाईमटेबल जर आपण बनवलं ना तर त्या टायमावर जर आपले कामं नाही झाले तर मग आपली उगाच चिडचिड होते, अरे एवढे वाजले, मला एवढं काम संपवायचं होतं आणि ते झालेलंच नाही आहे अजून, तर मग त्याच्यामुळे आपली चिडचिड होऊ शकते. आणि मग म्हणून मी टाईमटेबल बनवलेलं नाही आहे, पण मी माझा असा प्रयत्न असतो की जेव्हा आपण केव्हा कामाला लागलं तर ते कामं आपले पटापट झाले पाहिजे. आणि म्हणजे असं थंडापणा करून <laughs> कामं करण्यापेक्षा ते पटापट करून मोकळं झालेलं केव्हा पण बरं असं मला वाटतं. आता एका साईडला मुलांना त्यांचं दूध बनवून दिलं आणि जे आपण चणे टाकले होते ते पण मस्त होण्यात आलेले आहेत. तोपर्यंत आता म्हटलं त्यांच्यासाठी जे कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे लागतं ना ते आता कापून घेते मी. आणि मला पण म्हणजे असं नाही की मी रोजच एकदम लवकर पाचला उठते वगैरे, साडेचारला उठते. एखाद दिवशी मला पण ज्या दिवशी आपण खूप जास्त थकलेलो असतो किंवा काय, तेव्हा मी पण थोडंसं अर्धा मिनिट अर्धा तास वगैरे असं थोडंसं उशिरा उठते. पण मग जो तुम्हाला आता मी कालचा व्हिडिओ शेअर केला ना की रात्रीचं बाकीचं मी आवरून ठेवत असते, सकाळी काय बनवायचं ती तयारी मी करून ठेवत असते पहिल्या दिवशी.
आणि आता तुम्ही बघताय की पा आपले हरभरे जे चणे आहेत ना ते मस्त नरम झालेले आहेत. साधारण मी चार ते पाच शिट्ट्या त्याच्या होऊ दिल्या. तर आता शॉर्टमध्ये तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. आता काय तेल टाकलं, जिरं मोहरी त्या टाकून घेतलं तेलामध्ये आणि थोडीशी मिरची प तळून घेतली. त्याच्यातच आता कांदे परतून घेणार आहे मस्त लाल होईपर्यंत. कांदे लाल झाले की त्याच्यात टोमॅटो टाकून घेईल आणि मीठ टाकून घेईल थोडंसं. आणि हो, अद्रक लसूणची पेस्ट पण आपण टाकून घ्यायची आहे. आणि आता कढीपत्तासुद्धा टाकून घेतला. आणि टोमॅटोमध्ये आपल्याला थोडंसंच मीठ टाकायचं आहे, म्हणजे कारण आपण तिकडे हरभऱ्यांमध्ये पण मीठ टाकलेलं होतं यासाठी. आणि मी टोमॅटो आणि कांद्यांमध्ये मीठ टाकलं ना, टोमॅटो मस्त छान नरम होतात आणि जे पूर्ण भाजी जी जी काही भाजी असते ना ती तिला छान भेटतं यासाठी. आणि आता इकडं मस्तपैकी गरम मसाला, चटणी आणि छोले मसाला असं मी टाकून घेतलं. आणि त्याच्यानंतर आपण जे उकळलेले चणे आहेत ना ते पण याच्यामध्ये टाकून छान कलसून घेणार आहे आता. तर आता इकडं मुलांचा टिफिन झालेला आहे, नंतर तो थोड्या वेळाने पॅक करेल थंड झाल्यानंतर. आता आधी त्यांच्या ज्या पाण्याच्या बाटल्या आहेत ना त्या बाटल्या भरून घेते. आणि तुम्ही बघताय की मी माठातून पाण्याच्या बाटल्या भरते मुलांच्या, कारण डायरेक्ट फिल्टरचं पाणी आम्ही पित नाही. आधी मी माठ भरते आणि मग माठातलं जे थंड पाणी असतं ना तेच आम्ही सगळेजण पित असतो. ते थंड पण असतं आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा येतात माठामध्ये टाकल्यानंतर की ज्या आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात. डायरेक्ट फिल्टरचं पाणी कधीच प्यायचं नाही, कारण ते प्लास्टिकचं असतं, त्याच्यामध्ये ते स्टोअर होतं आणि मग तेच आपण प्यायचं. त्याच्यापेक्षा मग माठात भरल्यानंतर काही गोष्टी माठामधल्या ते आपले विटॅमिन्स जे काही मिळायचे ते मिळतात. आणि त्याच्यानंतर कारण मला ना एवढं सांगता नाही येणार की काय काय मिळतं असं, म्हणून तुम्ही ऑनलाईन कुठं पण सर्च करू शकता की माठातलं पाणी पिल्याने काय फायदे होतात ते. तर आता इकडं पहा मी मस्तपैकी चणे ना थंड व्हायला काढून ठेवले आणि इकडं मुलं पहा देवपूजा करतायत.
Hi Keshav,
Hi. Hi mummy.
Hi Krishna. मग केशव झाला रेडी? देवपूजा झाली तुझी? झाली कृष्णा?
आणि तुम्ही बघताय की मुलं पण छान तयार होऊन रिलॅक्सपणे वाट बघतायत गाडीची. याच्यामुळे काय होतं, त्यांच्यावर पण टेन्शन येत नाही की अरे लवकर जायचं आहे, गाडी येऊन जाईल, पटापट आवरायचं आहे वगैरे. कारण ते पण मस्तपैकी छानपणे आरामात त्यांची तयारी वगैरे करतात. थोडं लवकर उठलेली असली की गप्पा वगैरे मारत असं रिलॅक्सपणे असं रुटीन असलं ना मग मुलांना टेन्शन येत नाही. कारण हे याच्यासाठी सांगते मी, मागेच मी एक घटना अशी ऐकली होती माझ्या बहिणीच्या गावाची, धुळ्याची. तर तिथं एका मुलीला, म्हणजे सातवी आठवीची मुलगी असेल ती, तर सकाळी लवकर उठणं, परत मग ते शाळेत जाणं, दगदग करून घरी आलं की उशिरा झोपणं आणि त्याच्यामध्ये मग तिला ती हार्ट अटॅकमध्ये तिचं हे झालं होतं. तर असं रुटीन असलं तर त्याचं मुलांना पण टेन्शन येत नाही, आरामात त्यांचंवालं सगळं होतं. आता तुम्ही बघितलं की सकाळी सकाळी अभ्यास पण करत होता केशव कृष्णा, म्हणजे ते त्यांच्या मनानेच करतात, असं नाही की मी मुद्दाम त्यांना उठवते अभ्यासाला वगैरे. त्यांचं काही बाकी राहिलं ना तर ते उठतात आणि जे राहिलं आहे ते सकाळी जेवढा वेळ मिळेल तेवढ्या वेळामध्ये ते करत असतात.
आता मुलं गेलेत शाळेत, त्यांचा टिफिन झालेला आहे आणि यांच्या टिफिनसाठी आता कारल्याची भाजी करते आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये काहींची कमेंट होती की सासूबाई दिसत नाही आहे, सासूबाई कुठे आहेत? तर मी आधीच तेव्हा बोलली होती तुम्हाला की सासूबाई गावाला जाणार आहेत असं पुन्हा, आणि त्या गावी गेलेल्या आहेत. आमचं जे गाव आहे मूळ गाव, त्या ठिकाणी काम होतं, तर तिथं आहेत त्या काही दिवसापासून. आणि आज आहे ना मी मस्त मटकी घेतली, दारावर मटकी विकायला आलेली होती आणि मस्त गावरान बारीक जी असते ना ती होती, तर इतकी मस्त भेटली छान. कारण आहे ना आम्ही गावात मार्केटमध्ये गेलो होतो ना तेव्हा मला चांगली काही मिळाली नव्हती, अशी जाडवाली मोठी मिळाली होती ना, तर तिची ना ते आपण मोड आल्यानंतर वगैरे पण अशी चव नाही लागायची पाहिजे तशी. आज आहे ना खूप छान भेटली आणि मी मस्त दोन किलो घेऊन टाकली. मग आता तिला मस्त छान बोरिक पावडर लावून देईल आणि मग साठवून ठेवेल दोन तीन महिने, मग चालली जाते आपल्याला मुलांना टिफिनला कामी येते मग. तर हे पहा अशी मस्त बारीक मटकी आपल्याला भेटलेली आहे छान, खूप छान चव लागते बारीक मटकीची. तर आता इकडं स्वयंपाक वगैरे झालेलं होतं, यांचा टिफिन गेलेला होता आणि मग सकाळचे भांडे मी लगेच आवरून घेत होती, कारण पार्लरमध्ये आज काही क्लायंट पण येणार होते. तर आज थोड्याफार टिप्स काही मी दिल्या. तसंच अजून जेव्हा केव्हा व्हिडिओ बनवत जाईल, जेव्हा कुठली गोष्ट मला सांगावीशी वाटली टाईम मॅनेजमेंटची, तशी मी सांगत जाईल, तुमच्यासोबत शेअर करत जाईल नक्की. तर आपण आपल्या यूट्यूबसाठी खूप भारी अशी वस्तू आज घेतलेली आहे आणि ती म्हणजे मोबाईल. तर Galaxy S twenty one F E five G असा हा मोबाईल आहे आणि याच्यावरनं ऑफर होती, तर आपण तो घेतला. तर त्याचं तुम्ही नाव सर्च करून तुम्ही तिथं बघू शकता ऑनलाईन की कितीला आहे वगैरे. आणि खूप छान मोबाईल आहे. गोरिला त्याचंवालं ते वरची जी स्क्रीन आहे ना तर ती गोरिला स्क्रीन आहे, कारण बऱ्याचशा वेळेला काय होतं ट्रायपॉडला जेव्हा मोबाईल लावलेला असतो ना तर तो पडून जातो वगैरे आणि त्यावेळेला मग स्क्रीन फुटू शकते. कारण माझा जो आत्ताचा मोबाईल आहे ना त्याची तशी स्क्रीन फुटलेली आणि पडल्यानंतर, म्हणून मग मला हा मोबाईल घ्यावा लागला तो. आणि असं पण माझ्या जो आत्ता सध्या जो वापरते ना तर त्या मोबाईलला झाले आहेत पाच वर्ष. पाच वर्षापासून जधीपासून मी यूट्यूब सुरू केलं ना तर माझ्या ह्या मोबाईलने खूप साथ दिली मला. आणि हे पहा त्याच्यासोबत चार्जरची पिन मिळालेली आहे आणि वॉटरप्रूफ आहे मोबाईल, तर ते पण आपण चेक करणार आहोत की पाण्यामध्ये तो चालतो की नाही असं.
आता आम्ही तो मोबाईल पाण्यामध्ये टाकतोय आणि बघतोय वॉटरप्रूफ आहे का.
बापरे, फर्स्ट मोबाईल स्वतः पाण्यात टाकला.
वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे.
काही पण खुशी होते पोरांना. हं? हे बघ.
इकडे या मग, कसं वाटतंय, चालू आहे का मोबाईल?
एकदम भारी वाटतंय. चालू होऊन पण गेला मला.
व्यवस्थित सांगा आता काय.
पप्पा, मी एक काम करतो, आपण
हां,
मोबाईल एकदम नीट आहे, पाच तास राहू देऊ आणि जर झालं तर वॉटरप्रूफ आहे.
मम्मा, एक व्हिडिओ काढायचं का पाण्यातून?
पाच सहा तास नाही, दोन चार मिनटं राहू तुमची गाडी येईपर्यंत. हां,
हो, तेवढा वेळ.
आणि
आई पाण्यामध्ये.
कसं करून बघतो का?
तर मोबाईलचं पार्सल काल आलं आणि ते रात्री मी ओपनिंग करून तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला. आणि दुसऱ्या दिवशी आज मुलांना एवढी घाई होती त्याला पाण्यात टाकून पाण्याची, तर ते आज पाण्यात टाकून बघत होते.
ज्यांना कोण दाखवून पटकन.
आणि सगळं छान आहे, वॉटरप्रूफ मोबाईल आहे, पाण्यात टाकल्यावर पण आपण व्हिडिओ फोटोज वगैरे असं घेऊ शकतो.
दरेला काय सांगू फोर जी
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. अजून पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेल की कामं लवकर होण्यासाठी आणि एवढे सगळे घर पटापट व्यवस्थित नीटनेटके आवरण्यासाठी काही टिप्स.
रिकामं कसं मग? बस झालं ना, केस झालं ना त्याचा वापर. ठीक आहे.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.